यश हे सहजासहजी प्राप्त होत नाही, त्यासाठी कष्ट करावेच लागेल. शॉर्टकट तर नव्हेच, अंगातील आळस झटकून टाका. आपल्या आयुष्यात प्रेरणादायी महापुरुषांचे आदर्श नजरेसमोर ठेवून सातत्यपूर्वक प्रयत्नशील रहा, यश हमखास गवसते, असे मत डॉक्टर शिंदे यांनी धाराशिवच्या उमरगा शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालयात आयोजित कर्मयोगी श्रीधरराव मोरे व्याख्यानमालेच्या दुसऱ्या दिवशी आयोजित कार्यक्रमात केले आहे.
या व्याख्यानमाला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारत शिक्षण संस्थेचे सहसचिव डॉक्टर सुभाष वाघमोडे होते, तर भारत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अमोल शिवाजीराव मोरे, प्राचार्य डॉक्टर संजय अस्वले आणि इतर मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. या व्याख्यानमालेच्या पहिल्या दिवशी कोल्हापूरचे सुप्रसिद्ध व्याख्याते युवराज पाटील यांचे उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी या विषयावर व्याख्यान संपन्न झाले. तर दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी म्हणजेच व्याख्यानमालेच्या दुसऱ्या दिवशी यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयाच्या प्राध्यापिका डॉक्टर प्रीती शिंदे यांचे तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. शिका, वाचा आणि जिंका असे शिवाजी या शब्दाचा अर्थ सांगत विविध महापुरुषांच्या जीवनातील प्रेरणादायी संघर्ष यावेळी त्यांनी सांगितला. श्रोतेगण मंत्रमुग्ध झाल्याचे यावेळी अनुभवास आले. व्याख्यानमालेत सूत्रसंचालन डॉक्टर धनराज इटले यांनी केले, तर आभार डॉक्टर डी बी ढोबळे यांनी मानले. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापक आणि विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिकाऱ्याचा पहिला पगार झाला. पहिला पगार घेऊन तो पहिल्यांदा जर कुठे गेला असेल तर एका चप्पलच्या दुकानात गेला आणि त्या चप्पलच्या दुकानदाराला म्हणाला, तुमच्या दुकानातलं सगळ्यात भारी चप्पल मला द्या. दुकानदार म्हणाला, ठीक आहे देतो, पण कुणासाठी पाहिजे? तो म्हटला, माझ्या आईसाठी पाहिजे. दुकानदार म्हणाला, अहो तसं नाही, नंबर सांगा ना, केवढं द्यायचं, कुणासाठी द्यायचं? तर त्यावेळी तो म्हणतो, नंबर माहिती नाही हो, पण एक मिनिट थांबा. खिशामध्ये हात घातला, एक पांढरा शुभ्र कागद काढला, तो त्या काउंटरवर अंथरला. त्या पांढऱ्या शुभ्र कागदावर चिखलानं माखलेले दोन पाय होते. तो म्हणाला, हे माझ्या आईच्या पायाचं माप आहे. गेली कित्येक वर्ष माईने पायात चप्पल नाही घातली. मी म्हणायचो, आई काटे कुठे मोडून येतेस, अगं कुरूप होईल, एखादं चप्पल घे ना स्वतःसाठी. त्यावेळी ती म्हणायची, नको आत्ता नको, त्या चपलेच्या पैशात तुझं स्पर्धा परीक्षेचं एखादं पुस्तक येईल, आधी तू शिक, मोठा साहेब हो, आणि ज्यावेळी तुझा पहिला पगार होईल तेव्हा तुझ्या पहिल्या पगारातनं तुला वाटतं तेवढं भारीतलं चप्पल माझ्यासाठी आण, मी आनंदाने घालेन. आणि मग तो अधिकारी डोळ्यात पाणी आणून सांगतोय, आज माझा पहिला पगार झालाय आणि त्यातून मी माझ्या आईसाठी तुमच्या दुकानातलं जेवढं भारी चप्पल तेवढं घेऊ शकतो. दुकानदार म्हणाला, साहेब जे चप्पल पाहिजे ते न्या, पण हात जोडून विनंती करतो, तुमच्या आईच्या पायाचे ठसे मात्र माझ्या दुकानात ठेवून जा. कारण एक आई अनवाणी पायांना रात्रंदिवस कष्ट करते आणि आपल्या मुलाला अधिकारी बनवण्याचं स्वप्न बघते आणि किमान माझ्या मायच्या पायात मला चप्पल तरी घालता यावं म्हणून एक पोरग रात्रंदिवस कष्ट करतं आणि अधिकारी होतं. हा आदर्श मला माझ्या एमबीबीएस मध्ये शिकणाऱ्या मुलाला घालून द्यायचा. परिस्थिती कशी पण असू द्या हो, परिस्थितीच्या छाताडावर पोलादी पाय ठेवून उभं राहायचं, आयुष्याच्या गडावर कर्तृत्वाचा ध्वज रोवायचा आणि मग काळजावर हात ठेवून म्हणायचं, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.